SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आता आपण आहोत सातपूर गाव येथील. सातपूर गाव येथील या ठिकाणी जनता विद्यालय सातपूर या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी 108 ते 112 असे 5 मतदान केंद्र आहे. एकूण 5100 असं मतदान या ठिकाणी आहे. परंतु आता सकाळपासनं आता वाजलेले आहेत 2:15, 2:30 झालेले आहेत. तर आपण बघू शकता की 35 ते 40% मतदान या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे निवडणूक प्रक्रिया आणि देशाचा पंतप्रधान या ठिकाणी निवडला जाणार आहे, नाशिक लोकसभेचा खासदार या ठिकाणी निवडला जाणार आहे. आपण मतदारांनाही विचारणार आहोत की कशा प्रकारे त्यांचा जो उत्साह शिगेला पोहोचला आहे, त्या उत्साहाच्या दिशेने त्यांची वाटचाल कशी आहे. या ठिकाणी एक मतदार बंधू आलेले आहे, भगिनी आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की दादा, तुमचं कितवं मतदान आहे आणि लोकशाहीचा हा सर्वात मोठा उत्सव आहे, या निमित्ताने काय सांगाल तुम्ही?
माझं हे 10वं मतदान आहे. या लोकशाहीच्या उत्सवासाठी प्रत्येक भारतीय नागरिकाने आपला दिलेला संविधानाने जो आपल्याला मूलभूत अधिकार दिला आहे मतदानाचा, तो आपण बजावला पाहिजे. आता एवढ्या भर उन्हात मी माझ्या सपत्नीक मतदानासाठी आलेलो आहे. घरी कौटुंबिक अडचणी असताना देखील मी माझा मतदानाचा अधिकार नक्कीच या ठिकाणी बजावणार, जेणेकरून आपली लोकशाही सुदृढ होईल. आणि मी प्रत्येक नाशिककरांना, प्रत्येक इतर जे 13 मतदारसंघात जे आज मतदान आहे तिथल्या सर्व मतदात्यांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की प्रत्येकाने वेळ काढून मतदानाचा आपला जो संविधानात्मक अधिकार आहे तो बजवायला पाहिजे, जेणेकरून लोकशाही बळकट होईल आणि या देशाच्या लोकशाहीला चालना मिळेल.
निश्चितच. आपलं नाव काय दादा?
माझं नाव अनुप चव्हाण. मी राहायला सिटी सेंटरजवळ आहे. माझं मतदान इथे आहे.
निश्चितच अनुपजी, आपण सपत्नीक या ठिकाणी आलेले आहात. ताई पण या ठिकाणी आहेत. आपण त्यांनाही विचारणार आहोत की ताई, चव्हाण साहेब आणि तुम्ही जे मतदानासाठी आलेले आहात, आता राजा हा मतदाराच्या पेटीतनं होणार ना की तो राणीच्या पोटातनं. हा जो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानात्मक अधिकार दिलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
आपला अधिकार आहे तो आपण द्यायलाच पाहिजे. म्हणजे आपला काय सांगू? मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आपण.
परंतु नाशिककरांना आणि भारतीयांना काय आवाहन कराल तुम्ही?
वेळात वेळ काढून तुम्ही मतदान करायला या, तो आपला अधिकार आहे आणि तो आपण बजावला पाहिजे.
निश्चितच चव्हाण ताईंची जी प्रतिक्रिया आली, जो आपला अधिकार आहे तो आपण बजवलाच पाहिजे अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. आपण अजूनही काही मतदारांसोबत या संदर्भात विचारणा करणार आहोत. आपण पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी अजूनही काही मतदार आहेत. या ठिकाणी आपण लोकशाहीचा जो उत्सव आहे आज सर्व भारतभर साजरा केला जात आहे आणि नाशिक लोकसभा मतदारसंघात एक चौरंगी लढत पाहायला मिळत आहे. शांतिगिरी महाराज आहे, राजाभाऊ वाजे आहेत, हेमंत गोडसे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर आहे. एक मतदार या नात्याने आजचा जो उत्सव आहे तो तुमच्या मनामध्ये काय प्रेरणा देतो?
संपूर्ण महाराष्ट्रभरातला हा शेवटचा टप्पा, यामध्ये नाशिक पश्चिममध्ये आम्ही ज्या अर्थी इथून मागील काळामध्ये जो काही कार्यकाल मागील खासदारांच्या करवी जी काही प्रगती किंवा या गोष्टीचा लोकांनी समोर काही गोष्टी ठेवणार आहेत आणि त्या अनुषंगाने लोक वेगवेगळे चेंजेस आहे लोकांच्या मनामध्ये. आणि कारण हे गुप्त मतदान असल्या कारणास्तव आपण जाहीरपणे कुणालाही काही सांगू शकत नाही की कशा पद्धतीने मतदान करते, परंतु लोकांचा एवढ्या मोठ्या उन्हातसुद्धा एक प्रचंड प्रतिसाद आपल्याला दिसून येतोय. आणि निश्चितच हा लोकशाहीचा जो जलोत्सव आहे, मोठा उत्सव आहे, जो भारतीय घटनेच्या संविधानानं तुम्हा आम्हाला दिलेला जो काही अधिकार आहे, मताधिकार आहे, तो या उत्सवाद्वारे आपण आपला लोकनियुक्त असा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे व त्यासाठी सर्वतोपरी सर्व आज किमान 6 वाजेपर्यंत जोही कोणी मतदार यापासून वंचित राहू नये त्याकरता प्रशासनाने सुद्धा सर्वांना इंडस्ट्रीयल असेल त्यासुद्धा त्यांना एक सुट्टी जाहीर केलेली व ती सुट्टी तुम्ही आम्ही सर्वांनी एक जाहीर सुट्टी म्हणून साजरी न करता एक मताच्या अधिकाराचं जे काय आपलं स्वरूप आहे ते सर्व जनमानसांनी या द्वारे केलं पाहिजे. याच प्रसंगी मी एवढंच तुम्हाला सांगू शकतो.
आता बघितलं तर भर उन्हाळा आहे आणि 3 वाजलेले आहे दुपारचे, कडक असं ऊन आहे, परंतु आपण सपत्नीक आला आणि बहुतांश नागरिक देखील या ठिकाणी मतदार येत आहेत, तर आपण नाशिककरांना काय आवाहन कराल?
नाशिककरांना आपण याच आवाहन करू की मतदान किंवा वोटिंग झाल्यानंतर किंवा त्याचे पश्चाताप करण्यापेक्षा लोकांनी घराघरातून निघलं पाहिजे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता प्रत्येका जणांनी आपला हा मताधिकार इथे येऊन साजरा केला पाहिजे व मतदान केलं पाहिजे. या अनुषंगाने या सर्व नाशिककरांना तमाम जनतेला मी आपल्या न्यूजच्या वतीने सुद्धा जाहीर आवाहन करतो की त्यांनी निश्चितच हे मतदान करावं. धन्यवाद.
अजूनही काही प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. मतदारांच्या प्रतिक्रिया असणार आहेत, काही अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया असणार आहेत, ते आपण बघणारच आहोत. या ठिकाणी दोन मुली आहेत, एक अंजली आणि आरती, त्यांचं पहिलंच मतदान आहे, आपण त्यांना देखील विचारणार आहोत. आज भारतीय लोकशाही का जो बहुत बड़ा उत्सव मनाया जा रहा है और आपका वोटिंग पहली बार आपने किया है, तो आपको कैसे लग रहा है आरती जी?
अच्छा लग रहा है।
आपको कैसा लग रहा है? आपने पूछा अच्छा लग रहा है, बट आपका पहला वोटिंग है, तो आपने सुबह उठ के क्या सोचा था?
सोचे थे एक मिनट।
बोलिए बोलिए बोलिए, कैसा लग रहा था आपको सुबह उठ के? ऐसा लगा कि आपका पहला वोटिंग है तो आपको जल्दी उठ के देना चाहिए, जाकर जाना चाहिए कि अच्छा पंतप्रधान हमें चाहिए?
यस यस, अच्छा प्रधानमंत्री चाहिए। और मतलब कि बहुत से होते हैं कि मतलब सुबह में उठे थे तो मतलब सोचा था कि पहला मतदान है तो सुबह में आने वाले थे, लेकिन मॉर्निंग में मतलब कि लेट हो जाता ना, गर्दी बहुत, भीड़ बहुत है, हमें पता नहीं था कि इधर भी बहुत गर्दी होगी, इसलिए अभी आए। तो अभी मतलब ये भीड़ इतनी नहीं थी तो वो हो गया हमारा वोटिंग पहला।
आप पढ़ाई तो करते हो आरती जी?
यस।
क्या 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 पढ़ रहे हो आप?
बीकॉम।
बीकॉम पढ़ रहे हो.
यस।
निश्चित रूप से ऐसा पंतप्रधान आपको मिलेगा कि आपकी जो भविष्य की वो चिंता करेगा. यहाँ पे एक अंजलि करके भी है, हम उनसे भी पूछेंगे. आप क्या करते हो अंजलि जी?
मैं तो अभी क्या बोलूँ, नहीं, जॉब कर रही हूँ।
पढ़ाई का जॉब कर रहे हो? कहाँ जॉब कर रहे हो?
प्रगति में.
प्राइवेट जॉब है?
हाँ, प्राइवेट जॉब है.
अगर देखिए, आपको अगर ऐसा पंतप्रधान मिल जाए जो लेडीज़ के लिए, जो महिलाओं के लिए 50% आरक्षण दे, जिससे आपकी नौकरी या आपका एजुकेशन अच्छी तरह से हो, तो आपको लगेगा ऐसा आपके मतदान से फर्क पड़ेगा?
फर्क पड़ेगा, बिल्कुल फर्क पड़ेगा हमारे मतदान से.
निश्चितच या ठिकाणी पहिलं मतदान होतं. दोघी अंजली आणि आरती खूप उत्साही होता मतदानासाठी. आपण त्यांच्यासोबत चर्चा केली. या ठिकाणी आता आपण आहोत सातपूरमध्ये. सातपूर या गावामध्ये प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मतदारांचा आपल्याला दिसत आहे. आपल्या पाठीमागे बघू शकता की सर्व प्रकारचे मतदार या ठिकाणी येत आहे आणि त्यांचे नाव शोधू पाहत आहे त्यांना मतदान करण्यासाठी. या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी निलेश बंधुरे आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे या ठिकाणी मतदारांचा जो प्रतिसाद मिळत आहे सातपूरमधनं, की जवळपास 5 मतदार केंद्र आहेत, 5100 असं मतदान या ठिकाणी आहे आणि नियर अबाउट आतापर्यंत 35 ते 40% मतदान झालेलं आहे. तर एकंदरीत लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव, या उत्सवाकडे कशा पद्धतीने बघता आणि देशाला एक सक्षम नेतृत्व आणि नाशिक लोकसभेला एक सक्षम असा खासदार मिळणार आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नक्कीच सातपूर जनता विद्यालयामध्ये टोटल 5 बूथ आहे, 108 ते 112 आणि सकाळपासून जवळपास आतापर्यंत 50% लोकांनी मतदान केलेलं आहे. लोकांनी यावेळेस ठरवलेलं आहे की मतदानाचा टक्का हा वाढवायचा आहे आणि हा देश जगामध्ये सक्षम आणि या जगाचा गुरु म्हणून बनवायचा आहे. त्यामुळे लोकांनी मनामध्ये विचार केलेला आहे की आपला खासदार नाशिकचा कोण निवडायचा आणि देशाचा पंतप्रधान कोण निवडायचा.
या दृष्टिकोनातनं आपण जर बघितलं तर आता मतदाराच्या मतदानाच्या पेटीतनं तर राजा हा जन्माला येणार आहे, नाही का राणीच्या पोटातनं. याबद्दल तुम्ही तर वरिष्ठ आहात, तुम्ही आतापर्यंत पुष्कळशी अशा निवडणुका बघितलेल्या आहेत, परंतु या वर्षाची जी निवडणूक आहे, आता कुंभमेळा येत आहे, कुंभमेळा आपल्याकडे येत आहे, त्या दृष्टिकोनातून आपण कशा प्रकारे या निवडणुकीला बघता आणि मतदानाचा हक्क आपण बजावला तर या उत्साहाबद्दल काय सांगाल?
याच्याबद्दल नक्की सांगायचं म्हटलं तर जनतेने विचार केलेला आहे. ह्या कुंभमेळ्यामध्ये, हा कुंभमेळा येणार आणि ह्या कुंभमेळ्यामध्ये निधी कोण आणू शकतो हा लोकांनी विचार. नाशिकची आर्थिक निधी आणण्याची क्षमता ही फक्त गोडसेमध्ये असल्यामुळे लोकांचा कौल गोडसेकडे जास्त वळालेला आहे. तर दिल्लीमधून जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम आणि इथे कुंभमेळ्यामध्ये जास्तीत जास्त नाशिकची आर्थिक उलाढाल करण्याचं काम फक्त हेमंत आप्पा गोडसे करू शकतो, म्हणून लोकांचा कौल या ठिकाणी जास्त वाढलेला आहे.
निश्चितच कुंभमेळा आता येत आहे, त्या दृष्टिकोनातनं माजी खासदारांना या ठिकाणी पसंती जास्त मिळत आहे असं यांचं म्हणणं होतं. अजूनही काही मतदारांसोबत आपण चर्चा करणार आहोत. आपण पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिक. या ठिकाणी एक ताई आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. त्या मतदानासाठी त्यांची चिठ्ठी शोधायला आलेल्या आहेत. ताई, तुमचं कितवं मतदान आहे आणि तुमचा जो उत्साह आहे मतदानासाठी तो कशा प्रकार?
तिसरं मतदान आहे माझं, तिसरं मतदान आहे.
आणि राहण्यासाठी आपण कुठे आहात?
सातपूर JP नगर.
आता जो लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे, भारतभर हा उत्सव मनवला जातो, साजरा केला जातो, परंतु आज नाशिक लोकसभेचा खासदार हा सक्षम प्रकारे निवडला जाणार आहे आणि त्यानेच देशाचा पंतप्रधान देखील तुमच्या मताने निवडला जाणार आहे. तुम्ही ज्या मतदाराला, ज्या उमेदवाराला मत देणार तोच राज्यकर्ता बनणार. मग तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
चांगलं आम्ही निवडून द्यावं त्यांना.
एक चांगला उमेदवार निवडून द्यावं अशीच ताईंची प्रतिक्रिया आहे. या ठिकाणी एक गृहस्थ आहे, आपण त्यांना देखील विचारणार आहोत की आपण हे कितवं मतदान करत आहात आणि कशा प्रकारे या निवडणुकीला बघता?
साधारण 7वा 8वा आहे.
मतदान केलं का तुम्ही?
हो, करून आलो.
आता जो हा लोकशाहीचा जो उत्सव आहे, सर्वात मोठा उत्सव आहे, याकडे कसं वाटतं तुम्हाला? वाटतं की नाशिकचा खासदार हा बेरोजगारांसाठी रोजगार आणि या इथे रोजगार आणू शकतो असा खासदार तुम्हाला आवडेल का?
हो, सुशिक्षित बेरोजगारांसाठी जो कामगार कामाची व्यवस्था करेल तो खासदार पाहिजे सुशिक्षित.
आपलं नाव काय?
बाळासाहेब चंद्र खांडवाले.
हे होते बाळासाहेब खांडबाले. या ठिकाणी अजूनही काही राजकीय पदाधिकारी आहेत, आपण त्यांनाही विचारणार आहोत. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तुकाराम आप्पा मोराडे आहेत. सातपूरमध्ये त्यांचं चांगलं प्रस्थ आहे, त्यांचं नाव देखील सर्व सातपूर शहर त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतं. आपण त्यांनाही विचारणार आहोत की लोकशाहीचा हा खूप मोठा उत्सव आपल्या पूर्ण भारतभर हा साजरा केला जातो, परंतु नाशिक लोकसभेचा खासदार आणि समोर येता पाहता कुंभमेळा, या दृष्टिकोनातनं आपण या निवडणुकीला कशा प्रकारे बघता?
या ठिकाणी खासदार असा पाहिजे, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, नागरिकांचे छोटे छोटे प्रश्न असतील, त्यांनी ते सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि अत्यंत अभ्यासू आणि कणखर नेतृत्व असं नाशिक जिल्ह्याला लाभलं पाहिजे, असा उमेदवार या ठिकाणी निवडून आलाच पाहिजे. मी सर्व नागरिकांना आव्हान करतो की मतदानाला बाहेर या, मतदान करा, मतदानाचा आपला हक्क बजवा.
या ठिकाणी असं एक मराठीमध्ये आम्ही म्हण तयार केलेली आहे, ज्याच्या बोटाला शाई तोच वाचवेल लोकशाही, असं एकंदरीत या ठिकाणी चित्र दिसतं आहे. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सुनील अडंगलेसह धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.